स्वस्थ नारी सशक्त परिवार मोहिमेअंतर्गत दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साहिल नहानाळे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री ज्ञानेश्वर विद्यालय सावरगाव बस्ती, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील इयत्ता पाचवी ते दहावीच्या एकूण तीनशे शहाऐंशी विद्यार्थिनींची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर आहार व पोषण याबाबत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साहिल नहानाळे यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगावचे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी दिलीप कचरे यांनी राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाबाबत हसत खेळत डासांवर पाळत या विनोदी व्याख्यानामार्फत विद्यार्थी व उपस्थितांना डासांचे प्रकार, याद्वारे होणारे आजार, आजाराचे लक्षणं, त्यावरील उपाययोजना, त्याचबरोबर डासांची पैदास कशी थांबवता येईल याबाबत सविस्तर विनोदी शैलीत मार्गदर्शन केलं. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी खोमणे, आरोग्य निरीक्षक सुनील चावरे, आरोग्य सहाय्यिका दुर्गा महाजन, आरोग्य सेवक उमेश पाटील, गटप्रवर्तक रुपाली ढमढेरे, आशा कार्यकर्ती शोभा शिंदे, पूनम जुंद्रे, दीपाली पारखे आदी आरोग्य स्टाफ उपस्थित होता. यावेळी ज्ञानेश्वर विद्यालय सावरगावच्या मुख्याध्यापिका पौर्णिमा चव्हाण, सहशिक्षक मरकड सर, राजेंद्र कुलवडे, ललिता भागवत, पांडुरंग गवारी, मनोज नढे, संजय डोंगरे, मनीषा नढे, जयवंत कुमार कडाळे, संजय आहेर, नरेश तिटकारे, मंगेश भवारी, नितीन घायवट, नंदिनी नायकोडी, शिक्षकेतर निलेश नायकोडी, सुरेखा कानवडे, दत्तात्रय मोडवे, सोपान दिघे आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर दुपारच्या सत्रात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानापूर येथील सुमारे छप्पन्न विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करून जनजागरण करण्यात आलं. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साहिल नहानाळे यांनी विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करून त्यांना आरोग्य कसं चांगलं ठेवावं, आपल्या आहारामध्ये सप्तरंगी नाश्ता किती महत्त्वाचा आहे, आपल्या शरीराला व्हिटॅमिन किती महत्त्वाचा आहे, त्याचे स्रोत कशात आहेत याचं सखोल मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी दिलीप कचरे यांनी कीटकजन्य आजारावर करायच्या उपाययोजना याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगावच्या गटप्रवर्तक रुपाली ढमढेरे, खानापूर उपकेंद्राच्या आशा कार्यकर्ती रोहिणी भगत, तनुजा वरपे, दीपाली पारखे आदी तर खानापूर शाळेचे मुख्याध्यापक होना गवारी, उपशिक्षिका रुक्साना सय्यद, शोभा ढमढेरे, नलिनी साबळे आदी उपस्थित होते.
दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी आपण ज्ञानेश्वर विद्यालय सावरगाव येथे आले आहोत. तर आज यायचं आपलं औचित्य असं की स्वस्थ नारी सशक्त परिवार जो आपला नॅशनल प्रोग्राम चालू आहे, नॅशनल पं पंधरवाडा चालू आहे, ते आपण सतरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत चालू आहे. तर ह्या ह्या अनुषंगाने आपण येथे जे आलो तर त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांची शालेय तपासणी, तर आपण या सशक्त नारीमध्ये एक परिवार पण आहे. तर जर परिवारातले आपले सदस्य म्हणजे हे मुलं, तर या मुलांचं सर्वांचं आपली आरोग्य तपासणी होणं गरजेचे आहे. त्यामध्येच आपण किशोरवयीन मुलां मुलींची तपासणी, ज्यामध्ये वयाच्या दहा वर्षापासून एकोणीस वर्षापर्यंत ज्या मुली आहेत त्यांची एच बी तपासणी, तसेच आपण त्यांना आहार, पोषण आणि आपण हिवतापाबद्दलही त्यांना आपण माहिती दिली आहे. तसेच आज आपण त्यांना त्यांच्यामार्फत त्यांच्या आईवडील असतील, त्यानंतर वृद्ध जे आईवडील आजोबा असतात, आजी आजोबा असतात, त्यांना सर्वांना आपण आपण स्वतःहून यांच्यामार्फत इन्व्हिटेशन देतो की त्यांनी प्राथमिक आरोग्य सावरगावामध्ये येऊन त्यांनी ते स्वतःची पूर्ण तपासणी, रक्त तपासणी, रक्तदाब तपासणी असेल किंवा ॲनिमियाची तपासणी असेल किंवा जे सर्व आपण स्वस्थ नारीच्या प्रोग्राममध्ये करतोय ते आपण सर्व त्यांच्यामार्फत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण इथे केला आहे. यानंतर.
येस, नमस्कार. अ, मी दिलीप कचेरे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी आहे, प्राथमिक आरोग्य सावरगाव. तर पंचक्रोशीतील अ, अ, विद्यार्थ्यांसाठी अ, एक आम्ही योजना राबवलेली आहे आणि सगळ्या अ, स- अ, स्वस्थ नारी सशक्त परिवार हा जो आहे याच्या अंतर्गत अ, जे पंचक्रोशीत जे शाळा असेल, कॉलेज असेल, त्या ठिकाणी अ, कीटकजन्य आजार, अ, डासांपासून होणारे जे आजार आहेत, अ, त्याचे धोके आम्ही त्यांना सांगतोय. अ, त्यांच्यापासून म्हणजे अ, ते डास अ, डास कुठे वाढतात, त्यांच्यापासून कुठला आजार आहे आणि त्यांना कसं आपल्याला घालवायचं याचं अ, विनोदी पद्धतीने हसत खेळत डासांवर पाळत या माध्यमातून, अ, या व्याख्यानाच्या माध्यमातून आपण त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे. आणि नक्कीच परिवार आपल्याला सुरक्षित करायचा आहे. जर डास नसेल ना तर तो त्रास नसणार आहे, डास डास नसेल ना तर डेंग्यू नसणार आहे, डास नसेल ना तर हत्तीरोग नसणार आहे, डास नसेल तर चिकनगुन्या नसणार आहे आणि डास नसेल ना तर आपण लय सुरक्षित राहणार आहे. Thank you.
News reporter Ramakrishna Bhagwat, Aaj चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.